श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात प्रथम तुम्हाला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या आहे सतरा ऑक्टोंबर, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेली आहे वसुबारस. तर वसुबारस किंवा मग गौस द्वादशी असं सुद्धा म्हटलं जातं. वसुबारशीच्या दिवशी घरामध्ये किंवा आपल्या बाहेर जाऊन सुद्धा गोमातेची पूजा केली जाते, कारण गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये गायीला गोमातेचं स्थान दिलं गेलेलं आहे. तर दिवाळीतील पहिला दिवस हा वसुबारसचा आहे. खऱ्या अर्थाने दिवाळीला या दिवसापासून सुरुवात होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस आहे तर अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असतो. तसेच गायीच्या पूजेसाठी हा जो दिवस आहे तर अत्यंत खास आहे. तर या दिवशी गायीची पूजा केल्याने घरामध्ये धन, शांती, समृद्धी येत असते, सुखाची प्राप्ती होत असते. वसुबारसच्या दिवशी गायीसोबत तिच्या वासराची पूजा करायला महत्त्व दिलं गेलेलं आहे. धार्मिक दृष्टीने हा जो दिवस आहे तर अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी समुद्रमंथनाच्या वेळी कामधेनू नावाची गाय जी आहे तर ती उत्पन्न झाल्या आणि तेव्हापासूनच वसुबारस सणाची परंपरा आहे तर ती चालू झालेली आहे किंवा मग या दिवशी तिची पूजा केली जाते. वसुबारस म्हणजे बघा, वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. तर या दिवशी गायीची पूजा केल्याने लक्ष्मीचं आगमन होते, त्याचबरोबर धन समृद्धी येत असते, धनाची वृद्धी होत असते. तर या दिवशी रमा एकादशी आहे. दरवर्षीप्रमाणे वसुबारसच्या दिवशी रमा एकादशी तिथी असते. तर या दिवशी पूजेमध्ये आपल्याला बाजरीची भाकरी, त्याचबरोबर गवारीची शेंगाचा नैवेद्य आहे तर तो दाखवायचा असतो. तर बघा, यंदा रमा एकादशी असल्यामुळे गाईला आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी प्रत्येक सुवासिनी महिला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असते. तर या व्रताला नंदिनी व्रत हे व्रत असं म्हटलं जातं आणि हे नंदिनी व्रत केल्याने मुलांचे दीर्घ आयुष्य प्राप्त होते. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतात, समस्या असतात तर त्या दूर होतात. तर या दिवशी गाई वासराची पूजा केल्याप्रमाणेच त्याच पद्धतीनुसार घरातील लहान मुलांचीही पूजा करायची पर प्रथा जी आहे तर ती आहे. तर धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर त्यातीलच हा जो एक उपाय आहे तर महापुराणामध्ये, महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दोष, संकट, विघ्न संपतील. मुलांची त्यांच्या अभ्यासामध्ये खूप प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल आणि भरपूर जीवनामध्ये प्रगती होईल. तर असा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर उद्या आहे वसुबारस. तर वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी हा जो उपाय आहे किंवा हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे.
तर हिंदू धर्मामध्ये दिव्याला एक विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा हा ज्ञानाचा, प्रकाशाचा, सकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि हा जर दिवा आपण वसुबारसच्या दिवशी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये आयुष्यात सकारात्मकता, ज्ञान, प्रकाश, आनंद तो निर्माण होत असतो आणि मुलांच्या आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो. तर हा जो उपाय आहे तर हा तुम्ही लहानातील लहान मुलांपासून ते अगदीच मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही करू शकता. मुलं असतील किंवा मुलं असतील तर सर्वांसाठी हा उपाय करता येणार आहे. तर वसुबारसच्या दिवशी हा एकदाच वर्षातून एकदाच करता येणारा जो उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर बघा हा उपाय का करायचा आहे, तर बघा तुमचं मुलांचं सारखं आजारपण असेल, मुलं एक एक मुलगा आजारी पडला की दुसरा मुलगा आजारी पडत असेल किंवा मग मुलांवरती सतत संकट येत असतील, अडथळे निर्माण होत असतील किंवा त्यांची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील किंवा मग मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा मुलांचं लिहिलेलं वाचलेलं लक्षामध्ये राहत नाही, परत मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, त्यांच्या मुलं मोठी आहेत परंतु त्यांचं लग्न जमत नाही, मुलं मुली असतील त्यांच्या लग्नामध्ये सुद्धा काही ना काही अडचणी निर्माण होत असतील, तर त्यासाठी हा जो उपाय आहे तर उद्या वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. जरी तुमची मुलं बाहेरगावी शिकायला गेलेली असतील तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो करता येणार आहे. तर हा जो दिवा आहे तर उद्या संध्याकाळी लावायचा आहे. त्यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. एकवीस वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा जप करायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं ग पंचगव्य टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर हा जो उपाय आहे तर हा शिवपुराणामध्ये सांगितला गेलेला आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे, तर त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ करायची आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये गाई वासराची कामधेनूची मूर्ती असेल तर तिच्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा दह्याने, दुधाने, पंचामृताने करायचा नाही. स्वच्छ पाण्याने किंवा मग तुम्ही हळदीच्या पाण्याने गाई वासराच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर गायवासराच्या मूर्तीला आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा मग तुम्ही केळीसुद्धा या दिवशी नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचे आहे आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं कणिक लागणार आहे. तर थोडं कणिक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात मीठ टाकायचं नाही, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा कणकेचा चौमुखी दिवा जो आहे चा चार दिशेला चार वात येईल तर असा चौमुखी दिवा आपल्याला कणकेचा तयार करायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर हा हा जो दिवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर हा अजिबात करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशीच किंवा मग विकत आणून मोहरीचं तेल हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर एक आसन ठेवायचं आहे. आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे आणि तसेच मुलांचं तोंड दक्षिण दिशेला येणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. मुलांच्या कपाळाला गंध लावायचा आहे. गंधावरती अक्षदा लावायच्या आहेत, अखंड तांदूळ लावायचे आहेत. त्यानंतर हा जो दिवा आहे घेतलेला चौमुखी दिवा मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत एकवीस वेळा घड्याळाचा काटा गोल फिरतो तर अशा पद्धतीने एकवीस वेळा हा दिवा आहे तर मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे किंवा मग घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर मुलांसाठी करायचा आहे. तर आता बघा, तुमची मुलं बाहेरगावी शिकायला गेलेली असतील तर ताई मग आम्ही उपाय कसा करायचा, तर मुलांचा जर फोटो असेल तर फोटोवरून हा दिवा एकवीस वेळा उतरून घ्यायचा आहे आणि हा दिवा त्यानंतर तुळशीपाशी लावायचा आहे. यामुळे मुलांचे जे काही दोष असतील तर विघ्न असतील तर ती सर्व नष्ट होतील, मुलांची अडचणी संपतील, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल, मुलांची नोकरीमध्ये प्रगती होऊन मुलांच्या आयुष्यातील जे काही गोष्टी आहेत तर ते चांगले होतील, मुलांच्या जीवनामध्ये प्रकाश पडेल. जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे तयार करायचे आहेत. आणि बघा, हा जो उपाय ज्या घरामध्ये वसुबारसच्या दिवशी केला जाईल तर त्या घरातील मुलांच्या आयुष्यातील ज्ञान, सकारात्मकता, प्रकाश हा त्यांच्या आयुष्यामध्ये पडेल. तर असा जो उपाय आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या वसुबारसच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.